कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रीयन बेंदूर मोठ्या उत्साहामध्ये साजरा झाला. शेतकऱ्यांनी आज शेतीचं कामकाज बंद ठेवून बैलांची पूजा केली. करवीर तालुक्यामध्ये उपवडेपैकी आरवाडे इथं शेतकऱ्यांनी गावातील सर्व बैल जोडींना सजवून गावामध्ये वाजत गाजत मिरवणूक काढली. कोल्हापूरच्या गडहिंग्लज तालुक्यामध्ये हिरण्यकेशी नदी प्रदूषित झालेली आहे. इथल्या अल्कोहोल निर्मिती प्रकल्पातील दूषित पाणी नदीत सोडलं जात असल्याची तक्रार स्थानिकांनी केली.
फॅक्टरीचा पाणी मी कशा सांगतो की फॅक्टरीचं पाणी फॅक्टरीचं पाणी आम्ही पाणी बाहेर सोडत नाही, तुम्हाला तेच सांगतो.
नदीचं प्रदूषण थांबवण्यासाठी स्थानिक नागरिक आणि संघर्ष समितीने प्रकल्प अधिकाऱ्याला धारेवर धरत अधिकाऱ्याला दूषित पाणी पाजलंय.
दिसायला खराब आहे ना, प्या. हे घे, प्या, चला प्या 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 ना. अरे दिसायला खराब आहे, काय सांगताय?
दिसायला खराब आहे
काय सांगताय दिसायला खराब आहे म्हणून?
कुठली भाषा आहे?
काय सांगताय?
काय समजायला लागलास तू?
अरे म्हणणं प्रदूषित आहे म्हणून.
मी म्हणतोय
दोन मिनिटाचं ऐकायचं, असला फालतूपणा चालणार नाही. प्यायचं पाणी.
कोल्हापूरमधील बड्याची वाडी इथं रस्ताच नसल्यानं अंत्ययात्रा चिखलातून काढावी लागली. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी या भागामध्ये रस्ता करण्याच्या सूचनाही दिल्या होत्या. मात्र तरीही रस्ता बनला नसल्याने गावकऱ्यांना चिखलातूनच वाट काढावी लागलेली आहे. सांगलीमध्ये दहावीत शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचाराची घटना समोर आलेली आहे. या घटनेनंतर पीडितेनं गळफास घेऊन आत्महत्या केली असून या प्रकरणी सखोल चौकशी करून कारवाई करण्याची मागणी पीडितेच्या नातेवाईकांनी केलेली आहे. या प्रकरणी पोलिसांनी चौघांच्या मुसक्या आवळल्या आहेत. सांगलीत बिबट्या आणि मगरीची दहशत पसरलेली. शिराळाच्या धामवडे परिसरामध्ये मगर दिसली. वनविभाग आणि प्राणीमित्रांनी मगरीला नैसर्गिक अधिवासात सोडलेले, तर या भागामध्ये मगर आली कुठून असा प्रश्न रहिवाशांना पडलेला आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.